नवी मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या रिंगणात समजसेविका आशा पंचप्पा शिंदे यांनी सीबीडी पॅनल क्रमांक अठ्ठावीस अ मधून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाच्या अधिकृत उमेदवार म्हणून उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. आशा शिंदे या स्थानिक स्तरावर सामाजिक कार्यासाठी ओळखल्या जाणाऱ्या कार्यकर्त्या आहेत. त्यांनी उमेदवारी अर्ज दाखल करून निवडणुकीतील आपली तयारी स्पष्ट केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या अजित पवार गटाने त्यांना अधिकृत उमेदवारी देऊन एकप्रकारे विश्वासच टाकला आहे.
मी सी बी डी अठ्ठावीस क्रमांक अ मधून अजितदादा पवार गटातून अर्ज दाखल केला आहे. माझी निशाणी घड्याळ आहे. मी गेल्या पंचवीस तीस वर्षापासून समाजसेवा करते. मी बरंच काही त्यांच्यासाठी कामं करते, पण आपल्याकडे आर्थिक मदत त्यांच्याकडून होत नसेल, पण जे त्यांच्यासाठी मी काम करू शकते ते मी काम करते. आणि आता इथून पण माझा विजय शंभर टक्के होणार आहे. यापुढून पण माझं राहिलेलं जीवन सगळं मी समाजासाठीच घालवणार आहे, अशी माझी इच्छा आहे.
व्हिडिओ जर्नालिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, PALIKA PRASHASAN, Navi Mumbai.